नमस्कार, माझं नाव नितीन नारायण शेंडगे. हे माझे वडील नारायण नागनाथ शेंडगे, राहणार मळेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. आम्ही मळेगाव येथील रहिवासी असून आमचे गट नंबर पाचशे सत्याऐंशी येथे वीस आर एवढे क्षेत्र आहे. तरी आ- माझ्या वडिलाला आमच्या गावातील काही अविनाश जयचंद इंगोले, शिवाजी विठोबा वाघ, दीपक नागनाथ निंबाळकर या व्यक्तींनी वडिलाला पैशाचं आमिष दाखवून व दारू पाजून वैराग येथील रजिस्टर ऑफिसमध्ये फसवून घेऊन येऊन त्यांच्याकडून <clears throat> अंगठा घेतला व त्यांचं खरेदखत तयार करून त्यांनी बार्शी येथील <clears throat> Mahaling <clears throat> Bhimashankar यमदे यांच्या नावे हे खरेदखत तयार करून दिले <clears throat> व हे त्यांनी अ, वडिलाला पैसे देतो असं सांगितलं व त्यांना दमदाटी करून पुन्हा नंतर पैसे देत नाही व बार्शीत अ, नेऊन दारू पाजून नंतर गावी आणून सोडून दिले. पुन्हा नंतर अ, त्यांची नशा उतरल्यानंतर त्यांनी घरी हे सदर प्रकरण सांगितले. घरी समजल्यानंतर मी स्वतः व वैरागला रजिस्टर ऑफिसला जाऊन चौकशी केली. रजिस्टर ऑफिसला आल्यानंतर रजिस्टर ऑफिसच्या विटकर मॅडम यांनी दस्त देण्यास टाळाटाळ केली व त्यांना विचारणा केली की बाबा, आमच्या आधीच आधीचं कोर्ट मॅटर असताना, लीज पेंडेन्सी असताना तुम्ही सदर दस्त कसे तयार केले? तर त्यांनी अ, काही उत्तर न देता मला लावले, कारण की त्यां- त्यांनी आधीच खरेदखताबरोबर पैशाची देवाणघेवाण केलेली होती. त्यामुळे त्यांनी मला तिथं उत्तराची टाळाटाळ केली. तर मला क- कृपया न्याय मिळावा आमच्या कुटुंबाला, ही प्रशासनाला नम्र विनंती, अन्यथा आम्ही आत्मदहनाचा इशारा देत आहे.